त्याला माहित आहे का हे किती काही बोंबलला बच्चू कडू तर जातीचं गणित बच्चू कडूला भारी पडू शकतं. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. भाजपा म्हणते बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, आणि काँग्रेस म्हणते हम फतवा निकालते हैं. मग त्याचा फतवा आणि याचं हिंदुत्व शेतकरी दिसतं का रे इथं कुठं? इथं कुठं शेतकरी आहे का? त्या दोघांच्या मधात मी शेतकरी पहा. तुम्ही कुठल्याही जातीत राहा, कुठल्याही धर्मात राहा, कुठल्याही पार्टीत राहा, पण इमानदारीनं मायची शपथ घेऊन एक डॉग ना बस मी शेतकरी आहे एवढं जरी म्हटलं ना, सरकार एका दिवशी तालावर येतील. एका दिवशी. काही कुठं जायची गरज नाही, काही आंदोलन करायची गरज नाही. तुम्ही तुमच्या गावाच्या रस्त्यावर जर येऊन बसले ना, हे एवढे सगळे जर येऊन बसले ना भाऊ, काही जाणे एका दिवशी महाराष्ट्र जाम होतं रे. मग ओबीसी असू दे, मराठा असू दे, दलित असू दे, हिंदू असू दे, मुसलमान असू दे, अरे आमचं जीवन मरणावर रोज साडेसहा लाख शेतकरी मेले रे. आत्ता आम्ही एकाच्या घरी गेलोय, त्या बायकोने आत्महत्या केली आणि त्याने आत्महत्या केली. दोन पोरं आहे लहान. शिकता शिकता परेशानी आली, आयुष्य सगळं उधळून निघालं. एकरभर वावरामध्ये पैसे जास्त लागले पण हाती काही भेटत नाही, जगणं कठीण झालं. अशा वेळी जेव्हा आत्महत्या करतय तेव्हा पाझर नाही फुटत रे तुम्हाला. का आंदोलन झालं नाही त्या गावात? का लोक रस्त्यावर आले नाही? तो सचिन जाधव परभणीचा आमचा चौतीस वर्षाचा युवक ज्यानं आधुनिक पद्धतीनं शेती केली, चौतीसशे रुपयामध्ये सोयाबीन विकावं लागली. चौतीसशे रुपयामध्ये पाच हजार रुपये भाव होते आमच्या सोयाबीनचे, सरकारनं जाहीर केले होते एमएसपी हमी भाव पंधरा टक्के नफा धरून, ते तर भेटलेच नाही. पंधराशे रुपये कमी भावानं सोयाबीन विकावं लागली आम्हाला. काय मन बोलत असेल त्या शेतकऱ्याचं. कष्टात कुठे कमी पडलो नाही, रात्रीचा दिवस केला, ढोरासारखी मेहनत केली, तेव्हा आमच्या हाताने आम्ही लुटल्या जातं त्याचं बेकार वाटतं, लुटतं तेव्हा आम्ही काही बोलत नाही ते त्याच्यापेक्षा बेकार वाटतं. लक्षात घ्या, त्याच्यापेक्षा बेकार आहे. सचिन जाधव जेव्हा व्यापाऱ्याकडे गेला तेव्हा त्यानं अर्धे पैसे दिले भाऊ, अर्धे मागायला गेला तर थोबाडीत मारत म्हणून सांगितलं. ठाणेदाराकडे गेला म्हणजे तो व्यापारी मोठा आहे, तू खोटा आहे, त्याचा रिपोर्ट लिहून घेतला नाही. आमदाराकडे गेला तर हे व्यक्तिगत भानगड आहे, मला काही सांगायचं नाही. जाणार कुठं तो? ज्याला मत मारलं तो पाठीशी उभा राहत नाही, कारण व्यापारी बडा होता है और किसान छोटा होता है.